देशात 1 जुलैची कायदा क्रांती. इंग्रजांच्या काळातील जुने महत्वाचे 3 कायदे गेले. आजपासून 3 नवे फौजदारी कायदे अंमलात. नव्या फौजदारी कायद्यांना विरोध, भारतीयांच्या स्वातंत्र्यावरती बंधनाचाही आरोप. मूळ प्रश्नांनाही हात घालणाऱ्या सुधारणाच नसल्याचाही आक्षेप. सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. संसदीय अधिवेशनाचा आज 6वा दिवस. विरोधक नीट, अग्निपथ योजना, महागाई आणि बेरोजगारी या मुद्द्यांवरती सरकारला घेरणार. नव्या कायद्यांवरूनही जुंपण्याची शक्यता. आज विधान परिषद निवडणुकीची मतमोजणी. Mumbai, कोकण, Nashik च्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचे निकाल लागणार. भाजपची विधान परिषदेच्या नावांची यादी जाहीर होण्याची शक्यता. कुणाला संधी मिळणार याकडे लक्ष. भुशी डॅमच्या धबधब्यात 5 जण वाहून गेले. मृतांमध्ये 4 मुलं, एका महिलेचा समावेश. हडपसरमधील कुटुंबावरती काळाचा घाला. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखी दिवसभर पुण्यात मुक्कामी. माऊली आणि तुकोबारायांच्या दर्शनासाठी वैष्णवांची गर्दी. आज Mumbai सह कोकणात पावसाचा जोर कायम. Mumbai ला हवामान विभागाकडनं येलो अलर्ट, तर कोकणातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. अंधेरी पूर्व आणि पश्चिम परिसर जोडणाऱ्या गोखले पूल बर्फीवाला उड्डाणपुलाच्या जोडणीचं काम पूर्ण. आजपासनं पुलावरनं वाहतूक सुरू. आजपासून Nagpur विभागातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळा सुरू होणार. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करून श्री गणेशा.